नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. व्हिडिओला स्किप करू नका. पहिल्यांदा चॅनलवरती आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
नमस्कार ताईनो, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. महिन्याच्या शेवटचा दिवस आला की पोषण ट्रॅकर ॲपमध्ये काही काम लगेच चेक करणं खूप गरजेचं असतं, कारण जर ती काम अपूर्ण राहिली तर पुढच्या महिन्याचे रिपोर्टिंग आणि भत्ते थांबू शकतात. म्हणून आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला पायरी पायरीने सांगणार आहे की कोणती कामं तपासायची आणि अपूर्ण असतील तर ती कशी पूर्ण करायची. चला व्हिडिओ सुरू करूया. महिन्याच्या शेवटचा दिवस म्हणजे जणू महिन्याचं क्लोजिंग. याच दिवशी सर्व काम अचूक पूर्ण अस असले पाहिजे. जर एखादं वजन, लाभार्थीचं नाव किंवा आहार वितरणाची नोंद राहिली तर ती त्या महिन्यात मोजलीच जात नाही आणि पुढे रिपोर्ट अपूर्ण दाखव दाखवलं जातं. त्यामुळे पोषक घटक, भत्ते आणि योजना रिपोर्टमध्ये अडथळे येतात. तुमचं नाव आणि केंद्राचा डेटा चुकीचा दिसतो दिसू शकतो. म्हणून आजच्या दिवशी ॲप व्यवस्थित तपासून घ्या. पुढच्या महिन्यात काही त्रास नको म्हणून हा व्हिडिओ अपूर्ण किंवा पूर्ण बघा. सुरू करण्यापूर्वी काही गोष्टी तयार ठेवा. सर्वात आधी तुमचं पोषण ट्रॅकर ॲप अपडेट करा. मोबाईल नंबर किंवा टॅबमध्ये इंटरनेट व्यवस्थित चालतंय का ते तपासा. तुमचा लॉग इन I D आणि पासवर्ड जवळ ठेवा. लाभार्थ्यांची यादी, आधार नंबर आणि जर कुठे नंबर चुकले असतील तर ती दुरुस्तीची नोंद ठेवण्यासाठी नोटबुक ठेवा. पेन आणि छोटा डायरी जवळ ठेवा. आता आपण थेट ॲपमध्ये जाऊ. ॲप उघडा, तुमचा युजरनेम आणि पासवर्ड टाका. ओ टी पी आल्यास लगेच टाका आणि लॉग इन करा. एकदा लॉग इन झाल्यावर तुम्हाला होम स्क्रीन दिसेल. होम स्क्रीनवर मंथली ॲक्टिव्हिटी किंवा रिपोर्ट असं ॲ एक सेक्शन दिसेल तुम्हाला. त्यावर टॅप करा. वर महिन्याचं नाव दिसेल, जसं ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस, ते योग्य निवडा. आता तुम्ही त्या महिन्यातील सर्व काम पाहू शकता. डॅशबोर्डमध्ये टोटल बेनिफिशरी, कंप्लीट आणि पेंडिंग अशी संख्या दिसते. इथे लक्ष ठेवा, पेंडिंग म्हणजे अपूर्ण काम, त्यावर क्लिक करा. आता आपण बघणार आहोत की कोणती नोंदी पूर्ण नाहीत.
पेंडिंगवर क्लिक केल्यावर यादी उघडेल. तिथे प्रत्येक लाभार्थ्याचं नाव दिसेल. काहींच्या शेजारी इनकम्प्लीट किंवा पेंडिंग एंट्री असं लिहिलेलं असेल. प्रत्येक नोंद उघडा, पहा काय अपूर्ण आहे. वजन, उंची, आहार वि वितरण, टीकाकरण. जे काही अपूर्ण आहे ते नोटबुकमध्ये लिहून ठेवा. उदाहरणार्थ, सीमा भोसले, वजन भरलेले नाही, एक्झाम्पल म्हणून हा नाव दिले. आणि पाटील टी एच आर, वितरण नोंद नाही, हे पण एक्झाम्पल एक्झाम्पल म्हणून नाव दिले मी. अशा प्रकारे सगळी अपूर्ण कामे आधी लिस्ट करा. आता एक एक नोंद भरूया. पहिलं, जर वजन किंवा उंची भरली नसेल तर एडिट बटन दाबा, योग्य आकडे लिहा आणि सेव्ह करा. दुसरं, लाभार्थ्यांचे आधार किंवा मोबाईल नंबर चुकलेला असेल तर तो अपडेट करा. तिसरं, जर आहार वितरण नोंद नाही तर डॅशबोर्ड सेक्शन उघडा. कुठला पदार्थ दिला, किती प्रमाणात आणि तारीख लिहा. सेव्हवर क्लिक करा. चौथं, जर टीकाकरण, ए एन सी तपशील अपूर्ण असते असेल तर तो भाग भरून सेव्ह करा. सगळं भरल्यानंतर बॅक जा आणि पेंडिंग काउंट कमी झाला का ते बघा. जर कमी झाला म्हणजे नोंद पूर्ण झाली आहे. एकदा सर्व नोंदी पूर्ण झाल्या की डॅशबोर्डवर परत या. पेंडिंग झिरो दिस दिसतंय का हे बघा. जर अजून एक दोन राहिले असतील तर त्या परत तपासा. शक्य असल्यास सर्व काम आजच पूर्ण करा. महिन्याच्या शेवट म्हणजे फायनल सबमिशन डे आहे. कधी कधी सेव्ह होत नाही, याचं कारण इंटरनेट सि सिग्नल कमजोर असू शकते. ॲप बंद करून पुन्हा उघडा किंवा दुसऱ्या नेटवर्क प्रयत्न नेटवर्कवर प्रयत्न करा. कधी ओ टी पी येत नाही, मोबाईल नेटवर्क तपासा आणि काही वेळा पुन्हा मागवा. कधी फोटो अपलोड होत नाही तर ॲप परमिशन तपासा आणि कॅमेरा स्टोरेज अलाव करा. कधी रेकॉर्ड लॉक झाला असेल तर मग स्क्रीनशॉट घ्या आणि सुपरवायझरला कळवा. या छोट्या गोष्टी लक्षात घेतल्या तर काम अडणार नाही. सर्व नोंदी पूर्ण झाल्यावर जनरेट रिपोर्ट किंवा सबमिट बटनवर बटनवर क्लिक करा. ॲप रिपोर्ट तयार करेल. तो पी डी एफ स्वरूपात सेव्ह करा किंवा स्क्रीनशॉट घ्या. ही कॉपी तुमच्या रेकॉर्डसाठी ठेवा. पुढच्या महिन्यात हे उपयोगी पडेल. जर काही नोंदी सिस्टीममध्ये लॉक असतील किंवा ॲडमिन परवानगी लागेल तर ती यादी नोटबुकमध्ये ठेवा. पुढच्या आठवड्यात फॉलोअप फॉलो अप करा. जे अपूर्ण राहिले ते पुढच्या महिन्याच्या सुरुवातीला भरता येईल. यामुळे डेटा कायम स्वच्छ राहील.
डॅशबोर्डमध्ये पेंडिंग झिरो असेल. दुसरं, सर्व लाभार्थ्यांची माहिती पूर्ण, monthly report submitted, copy save केले सेव्ह केली, कोणती एरर मेसेज नाही. ही पाच गोष्टी पूर्ण झाल्या की तुमचं महिन्याचं काम पूर्ण झालं. तर ताईनो, एवढं सोपं आहे. महिन्याच्या शेवटच्या दिवशी ॲप तपासा. जर हे नियमितपणे केलं तर कोणत्याही लाभार्थ्यांचे डेटा चुकणार नाही आणि तुमचा प्रोत्साहन भत्ताही वेळेवर मिळेल. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अजून अशाच मार्गदर्शन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद. जय पोषण, जय आरोग्य.